निराळी वस्ती येथील यशराज नगर भाग दोन मधील पंधरा रो हाऊसेस नव्या रेल्वे मार्गात बाधित होणाऱ्या घरमालकांना याचा थेट मोबदला मिळावा अशी मागणी आहे. सात वर्षांपूर्वी दहा ते पंधरा लाखाला साडेपाचशे चौरस फुटाचे रो हाऊस संबंधितांनी बिल्डर शरद मुथा यांच्याकडून खरेदी केले आहेत. मात्र तेव्हापासून खरेदी खत करून दिलेले नाही. रहिवासियांकडे पावत्या कागदपत्रे आहेत, जागेचा कब्जाही आहे. तेव्हा रेल्वेकडून भूसंपादनाविषयी मिळणारी नुकसान भरपाई आम्हालाच मिळावी अशी मागणी होत आहे. याबाबत काही लोक जाणीवपूर्वक अडथळा आणत आहेत, भूसंपादन अधिकाऱ्यांमार्फत अडथळे आणत आहेत. हे अडथळे फेटाळून लावावेत आणि ज्याची त्याची रक्कम जी आहे तो मोबदला त्यांनाच मिळावा, नुकसान भरपाई आम्हालाच मिळावी अशी मागणी आहे. या पत्रकार परिषदेत रहिवासी संतोष जाधव, अनिल जाधव, रोहित मोरे, बापू गायकवाड, लता भोसले, शैला खुर्द, आकाश जगताप आदी दहा कुटुंब उपस्थित होते.
एकूण किती आहे?
आता दहा जणांचीच आहे, पंधरा आता तुम्ही
बरं ठीक आहे.
नाही, अहवाल आमच्याकडे व्यवस्थापन
प्रत्येकी किती कितीचा प्लॉट आहे तुमचा?
साडेपाचशेचा प्लॉट आहे प्रत्येक.
आणि जाती किती प्रत्येकाची त्याची जागा?
टोटल पूर्ण घर चाललंय, पूर्ण घर चाललंय, पूर्ण घर चाललंय.
पूर्ण जाते, पूर्ण जागा. आ, एक मिनिट जरा, एक मिनिट जरा.
साडेपाचशे बांधकाम केलं.
आता सध्या तुमची जी जागा आहे घराची, कब्जा तुमच्याकडे आहे, पण तुमच्याकडे खरेदी खत नाही, बरोबर?
हो,
तुम्ही कुणाकडनं खरेदी केली?
शरद मुथा हाऊसिंग डेव्हलपमेंट.
मग आता त्याने त्यांनी का दिलं नाही अजून तुम्हाला?
ते आता
मग आता या संदीप अडकेंच्या तक्रारीमुळे आपले पैसे थकलेले आहेत.
नाही नाही, पण हे आता अडकेमुळे आता अडले असेल हो.
हा
तुम्हाला गेल्या सहा वर्षामध्ये त्यांनी खरेदी खत का दिलं नाही?
दोन हजार अठरा पासूनच ती केसेस चालू आहे.
नाही नाही, सांगा ना जाधव, तुम्ही सांगा.
सर, त्यांच्यावरती वैयक्तिक दुसरी काय केस आहे त्यांच्यावरती, बिल्डरवरती, त्याच्यामुळं ते झालेलं नाही आहे खरेदी आपली.
कुणावर? नाही, मग तरी तसं तसं लेखी तरी दिलंय का तुम्हाला?
तसं लेखी दिलेलं नाही आहे आम्हाला, ते खरेदी करून देतो.
मग तसं तरी द्यायला पाहिजे ना, कोर्टाला दिलंय का तसं?
आम्हाला जे डॉक्युमेंट दिले घर घेताना त्याच्यामध्येच लेखी दिलंय की तुम्हाला दोन ते तीन महिन्यात खरेदी करून देतो.
कधी कधी दिलंय?
आम्ही जेव्हा दोन हजार अठरा एकोणीसला घरं घेतले त्यावेळेला त्यांनी लेखी दिलेलं आहे आम्हाला की दोन ते तीन महिन्यात तुम्हाला खरेदी करून आम्ही प साडे पंधरा लाख रुपयाला घेतलं आहे.
तुम्ही केवढ्याला घेतला तो प्लॉट? एक एक प्रत्येकी साडे पंधरा लाख.
मग नाही, कुणाचं कमी जास्त आहे.
नाही, कमी जास्त पण आहे.
मग ते दोन तीन महिन्यात देतो म्हणले, त्याचा पाठपुरावा केला नाही का तुम्ही मग?
ठीक आहे, सरासरी बारा लाखाला.
पंधराच्या पुढे.
तोंडी केलंय असं. आता आम्हाला पुढे भविष्यात थोडीच माहिती होतं की असं आम्ही घर जाणार आहे. आम्ही तोंडी आता गुडविल म्हणून तोंडी बोलत होतो.
बरं बरं ठीक आहे. वीसशे अठराला खरेदी केलेत पंधरा, त्यातले पंधरा जण, पण बाकीच्या लोकांचे सुद्धा जात आहेत का पंधराच्या व्यतिरिक्त, का फक्त सगळ्या पंधराचेच जात आहेत?
आता पंधराशे तर
नाही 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 आता आम्हाला तेवढं म्हणजे की कल्पना आहे की आमचे चालले तेवढं आम्हाला अहवाल दिलेले त्यांनी वारंवार येऊन तिथं सांगितलेलं आम्हाला.
किती जणांना नोटीस आल्या
नोटीस आम्हाला आलेलं नाही आहे सर, तिथं जागेवरती नोटीस नाही आलेलं.
तुम्हाला? आता अजून नोटीस नाही. मग जाणार आहे कशावर तुमचं जागा?
मग आता येऊन सांगायलाच ना रेल्वेवाले तिथं, त्यांनी ते मॅपिंग करून गेले ते.
अहो त्या नुसतं सांगणं वेगळं, नोटीस दिली का लेखी स्वरूपात?